श्री भरत गावीत यांनी घेतले आई हिंदळा देवीचे दर्शन. नवापूर तालुक्यातील धनराट येथील नवसाला पावणारी देवी म्हणून तालुक्यात प्रसिद्ध असलेली देवी म्हणजेच श्री आई हिंदळा देवी. या देवीची यात्रा आठवडाभर असते. यात्रेच्या आसपास परिसरात नागरिक मोठ्या संख्येने या यात्रेला गर्दी करत असतात, नवस फेडण्यासाठी येत असतात. याच अनुषंगाने डोकार्या आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री भरत गावीत व त्यांच्या पत्नी सौ संगीता भरत गावीत यांनी त्यांची कुलदेवता श्री आई हिंदळा देवीचे दर्शन घेऊन तालुक्यात सुख समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना केली. यावेळी भरत गावीत यांच्यासोबत सौ संगीताताई गावीत व त्यांचे कार्यकर्ते सोबत होते. Bureau report, Navapur Garjana news channel network व न्यूज वेब पोर्टल.